हाय, हॅलो, नमस्कार. मी Dhanashree mehandi art. तर आज आपला दिवस तिसरा आहे मेहंदीचा. तर यामध्ये आपण बघणार आहोत की जाड लाईन कशा काढायची, नंतर फुले, पाने, वेल, डॉट्स, टॉक्स हे सगळं यामध्ये बघणार आहोत. तर आपण सुरुवात करू. जाड लाईन काढताना आपल्याला दोन रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये कोनला प्रेस करून आपल्याला ती लाईन भरून घ्यायची आहे, जेणेकरून ती जाड लाईन दिसणार आहे. ह्या जाड लाईनचा उपयोग आपल्याला ज्यावेळेस आपण वर्क करतो हातावर त्यावेळेस ह्या लाईनींचा उपयोग होणार आहे आणि फिनिशिंग ही चांगल्या प्रकारे येणार. जर आपण दोन रेषा न मारता काम केलं तर तेवढी छान लाईन दिसणार नाही, त्यामुळे दोन लाईनी मारूनच काम करायचं आहे आपल्याला, त्यामुळे ते छान असं दिसेल वर्क. आता आपण डॉट्स घेणार आहोत. तर त्या डॉट्समध्ये आपल्याला कोन प्रेस करून ती डॉट्स काढायचेत. बिना कोन प्रेस करता डॉट जर काढले तर ते सुंदर नाही दिसणार, त्यामुळे अंगठ्याने कोनला प्रेस करून मग डॉट्स काढायचे, त्यामुळे ते छान दिसणार आहेत डॉट्स. डॉट्सचा उपयोग हे आपल्याला खूप जागी करता येणार आहे, त्यामुळे डॉट्सची पण प्रॅक्टिस करायची. तर आपण आता गोल कसे काढायचे हे शिकणार आहोत. तर गोलचा उपयोग मंचान कशासाठी होणार आहे, तर गोलचा उपयोग आपल्याला उद्याच्याला फ्लावर शिकण्यासाठी होणार आहे. गोल काढताना जर पहिल्यांदा आपला हात बसलेला नसतो, त्यामुळे आपलं गोल सरळ ॲक्युरेट गोल येत नाही, त्यामुळे आपण प्लस चिन्ह काढायचं आणि मग गोल काढायचं, त्यामुळे आपलं गोल छान येणार आहे. अशीच एक पेज गोलची प्रॅक्टिस करून घ्यायची, जेणेकरून तुमचा हात चांगल्या प्रकारे बसेल.
तर आपण आता चकली बघणार आहोत. तर चकली काढताना आपल्याला बाहेरून आतमध्ये जायचं आहे, आतून बाहेर नाही जायचं, कारण ते ॲक्युरेट गोल येणार नाही आणि ती बरोबर पण दिसणार नाही. ज्यावेळेस आपण बाहेरून आतमध्ये जातो त्यावेळेस ते शेप बरोबर दिसतो, पण आतून बाहेर जायचं म्हणल्यावर ते सगळं शेप खराब होऊन जातो, त्यामुळे ते चुकीचं आहे. त्यामुळे बाहेरून आतमध्ये चकली काढायची. याचीही प्रॅक्टिस एक पेज करायची, जेणेकरून ती तुमचा हात चांगल्या प्रकारे बसेल. तसंच पुन्हा गोल काढून डॉट याचीही प्रॅक्टिस करायची. याचीही बेसिक फिलिंगमध्ये आपल्याला याचा उपयोग होणार आहे. पुन्हा काल आपण घेतल्या होत्या वळणा वळणाच्या लाईनी, त्यामध्ये आपल्याला टोक्स काढून घ्यायचेत. थोडासं रेष मारायची, कोन प्रेस करायचा आणि थोडंसं ओढून घ्यायचं. हे लाईन पण आपल्याला बोटावरही काढता येते किंवा बेल्टमध्ये पण वापरता येते. तसंच काल आपण ह्या लाईनींमध्ये वरती डॉट शिकलेत, ते डॉट हे आपल्याला ह्या लाईनींमध्ये काढायला येतात. कोन प्रेस करायचा आणि काढायचे. याचाही उपयोग आपल्याला बेल्टमध्ये करता येणार आहे किंवा चेक्समध्ये वापरता येतील. आता माणसाने हे टॉक्स कसे काढायचे, तर हे टॉक्स कोन प्रेस करायचा आणि लाईनी मारून घ्यायची. जर येत नसेल तर अशा तीन ह्याच्यात काम करून घ्यायचं आणि कोन प्रेस करायचा आणि ओढून घ्यायचा, खालती प्रेस करायचा, ओढून घ्यायचा. त्यामुळे ते एकदम ॲक्युरेट आणि शेपमध्ये दिसून जाईल छान असं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे अशीच आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे एक पेजवरती. ज्यावेळेस आपण वेल काढतो त्यावेळेस अशी लाईट एक लाईन मारून असे टॉक्स काढले तरी पण खूप सुंदर दिसतात. याचा अरेबियन मेहंदीमध्ये पण खूप उपयोग होतो. किंवा ज्यावेळेस आपण ब्रायडलसाठी मेहंदी काढतो आणि कस्टमर म्हणला तर ह्याच्या पाठीमागे 4 बोटं आणखी वाढवा, तर आपण ही डिझाईन काढून ती वाढवून देऊ शकतो.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आपल्याला पाने पण शिकायचे आहेत, लीव्स. तर आपल्याला एकमध्ये रेष लाईट मारून घ्यायची आणि पानांचा शेप देऊन घ्यायचा आहे. ह्याचाही उपयोग आपल्याला अरेबियन मेहंदीमध्ये शिकायला होणार आहे. आणि उद्याच्याला फ्लावर्स आपण शिकणार आहोत त्याच्यामध्ये पण आपल्याला एक पानांचा उपयोग होणार आहे. तर 3 बंच काढायचं म्हणलं तर आपण मग दाखवलं होतं की असं 3 रेषा मारून घ्यायच्या आणि काढायचं. तसंच ह्याला पण 3 रेषा मारून घ्यायच्या आणि काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला ती फिलिंग भरून चेन काढायची आहे. चेन काढायची, त्यामुळे हा बेल्टही आपल्याला मेहंदीमध्ये यूज होणार आहे आणि चेनची प्रॅक्टिसही होणार आहे. चेन काढताना सावकाश दमाने काढा. जर तुम्ही घाई केली तर चेन लहान मोठी होणार आहे आणि ती फिनिशिंगमध्ये नाही दिसणार. त्याच्यामुळे पहिलं काम करताना हळूच काम करायचं आपल्याला कधी पण, जेणेकरून ते आपला हात बसेपर्यंत आपल्याला सावकाश वर्क करायचं आहे आणि ती वर्कही छान दिसेल. चेन काढताना जर जमत नसेल तर 2 लाईनीमध्ये चेन काढायची प्रॅक्टिस करा अगोदर, त्यामुळे तुमची चेन छान अशी दिसेल आणि तुमचा हातही बसेल. ज्यावेळेस तुमचा हात बसेल त्यावेळेस बिना रेष मारताही तुम्ही काम करू शकता. ह्या चेनचा उपयोग आपल्याला बेल्टमध्ये पण होणार आहे आणि उद्या फ्लावर्समध्येही होणार आहे. त्याच्यामुळे ह्या चेनची आज प्रॅक्टिस करून घ्या पूर्ण. आणि टॉक्सची पण प्रॅक्टिस करून घ्या. जर येत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही शेप काढून घ्या आणि मग त्याच्यात कोन प्रेस करून भरून घ्या. त्याच्यामुळे पण तुम्हाला काढायला सोपं जाईल. तर उद्याच्या भागामध्ये आपण फ्लावर्स घेणार आहोत, जेणे की आपल्याला अरेबियन मेहंदीमध्ये उपयोगी येणार आहेत ते फ्लावर्स. त्याच्यामध्ये लोटस आणि 2-4 प्रकारचे फ्लावर्स आपण शिकणार आहोत सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला उद्याचा क्लास बघायचा असेल तर आताच मला कमेंट्समध्ये क्लास 4 असं लिहा. मी तुम्हाला उद्याचा व्हिडिओ नक्की शेअर करेल. तर आजचा क्लास तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा म्हणजे रोजचे रोज तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. बाय, धन्यवाद.